नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आत्ता आपण उठलोय, आज आठ वाजता उठलोय, कारण आज आपल्या घरी कुणी नाही. आज मम्मी गेली गावाला. तर आज आपल्या बहिणीने स्वयंपाक बनवला आहे मस्त एक वांग्याची भाजी, दही, चिप्स आहेत, कुरकुरे आहेत, मस्त आहे. तर आजचा ब्लॉग हा इथनं सुरुवात करतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया अजून काय होतं आजच्या दिवसभरात. तर आजच्या जीवनात भा- अयो भाजी तर केवढीची आहे गण्या.
पप्पांनी खाल्ली डब्यात
अगं मग जास्त करायची नाही व्हय.
दही आहे ना
तर भाजी बघा जेवणात किती.
ठेवलं असं एखाद्या.
तर आजच्या जेवणात तर मित्रांनो आपण आता चाललोय, निघालोय गावाला. तर गावात तर चाललोय गावाला गावाला परत उद्या संध्याकाळी परत रिटर्न यायचंय. तर अचानक ठरलं गावाला जायचं. तर तर फटाफट बुटाला लेस बांधू आपण. तर लेस बांधून घेऊ, म्हणजे आपल्याला बूट घालून जायचं आहे. तर ऊन इतकं डेंजर लागते, उन्हात जायचं आहे का. फटाफट. तर आपले बूट बुटा ते काय तिथे सगळे कपडे काढले तेवढे. तर बुटाचे लेस पण बांधून झाले. तर आपण आता निघतोय गावाला दहा पंधरा मिनिट डाव्या दिशेने. तर मित्रांनो आपण आता निघतोय मस्त.
अरे बरं, हे घ्यायचंय का? काय बोलतो त्याला?
काय
ते काय घ्यायचं होतं?
काय घ्यायचंय?
फ्रीज चालू करायचंय का?
नाही काय फ्रीज मध्ये काय जाऊ दे.
दूध आहे.
तर चला आता फटक दिशेने निघूया, लय उशीर झालाय. चलो ऑन the way Phaltan. तर मास्क बिस्क घातले, ऊन लागते डेंजर. पहिले बुट बिट घालून घेऊ. तर मित्रांनो आपण आता मस्त गावाला निघालोय. तर आता आपण आहे बापदेव घाटात. आता घाट चढणार आहे मस्त पैकी, तुम्हाला दाखवतो. छान छान. अचानक ठरलं गावाला जायचं. तर आपण आता बऱ्यापैकी पुढं आलोय, बापदेव घाटात आहे. तर आता वाजले दोन वाजून दहा मिनिटं झाले. तर आपण पाच ते चार वाजेपर्यंत दोन तासात पोहोचू. तर आता आम्ही आमचा का बापदेव घाट दाखवतो तुम्हाला.
तर हा आपला बापदेव घाट आहे. तर सुट्ट्या लागल्यात उन्हाळ्याच्या, त्यामुळं वातावरण एकदम खराब छार आणि ऊन जास्त आहे. तर पूर्णपणे आता हे असं वातावरण आहे वाळलेलं आहे. महिन्या ते दोन महिन्यानंतर जून मध्ये बघू शकताय सगळं हिरवंगार असणार आहे. पूर्ण वाळून गेलेले आहेत. कधी पण इथं आग लागू शकते, असलं वाळलंय, लागलेलीच आहे बऱ्यापैकी काय काय ठिकाणी. तर आपण तर आपण मित्रांनो आता घाट वल घाट ओलांडून आलेलो आहोत. आता पुन्हा आपण बघतोय घाट. आता आपण आलो आहे एन्जॉय करा आजचा ब्लॉग, खतरनाक होणार ब्लॉग. तर आपण हे बघू शकताय पी एम टी चालेल. हा हा. तर आता आपण आलो कॅन्सल आणि आता चाललोय आपण पुढं. तर हॉटेल राजमामा, हॉटेल राजमामा. तर आज आपल्या मॅडम ड्रायव्हर आहेत, गाडी चालवते. तर पुढे खड्डे आहेत जोर. तर मित्रांनो ही गावाकडची आठवण म्हणून बैलगाडा बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत बऱ्यापैकी कुठं आलोय, वाल्ल्यामध्ये आलोय. आता पावसाचं वातावरण तर झालंय, बारीक बारीक पाऊस यायला लागलाय. तर वातावरण बघू शकताय, समोर आभाळ आलेलं आहे, खाली उतरायला लागलाय आभाळ, असा पाऊस पडायला लागलाय. तर आता आम्ही दोघंच आहे गाडीवर.
तर आता मित्रांनो आपण आलेलो आहे फलटण जवळ, थोडंसं राहिले पाच दहा मिनिटाचं अंतर. तर आता चालले आपण, बऱ्यापैकी अंतर कव्हर केले. तर आता मस्त हात दुखायला लागलेत गाडी चालवून. तर आमची मस्त
तर आता आपण भेळ खायला आलो मित्रांनो. भूक लागली त्यामुळं भेळ, ओली भेळ. तर आता आपण फलटणमध्ये पोचलोय मित्रांनो. तर फलटणमध्ये आता आलोय, पुढं आलोय कुळकीत आहे. कुळकीत जरा भेळ खायला थांबलो, ओली भेळ घेतली. डोळे असले जळजळ करायला लागले डेंजर. ते भेळ खाय कोण दाखवतो तुम्हाला.
म्हणजे सुख काय असत. डब्बू मिरची, डब्बू मिरची गावाला डब्बू मिरची, डब्बू मिरची, डब्बू मिरची, डब्बू मिरची रे दिसतंय का नाही? का गेली घरी?
नाही
कुठं कोणच नाही.
की
आमची शेमणी.
काय
तर मित्रांनो आपण आलो होतो रानात, पण रानात कुठे कोणच नाही. ते काय लावलं हे आपलं काय बेंगन लगाया बेंगन. तात्या, ओ तात्या, ओ मामा, आजी.
Hi, how are you? Wow. तर मित्रांनो, आपण आता फायनली पोचलोय मामाच्या घरी. तर हा आहे याचा येडा चित्रावानाचा. तर आपण पोचलेलो आहे. हाय. तर हे आपलं ट्रॅक्टर आहे, कसं आहे. तर तिकडे आपले टमाट्याची शेती, परत वांगे. हे इकडं हम्म चवळी.
अरे कशालाच असलं.
थांब बघू, थांब जरा.
उद्या बिर्याणी मसाला लागेल ना?
घे की.
काजू करी मसाला, शाही मिक्स, शाही पनीर मसाला, पनीर बटर मसाला.
तर मित्रांनो, आपण आता थोडी शॉपिंग करायला आले, खरेदी करायला आले छोट्याशा मॉलमध्ये. मीठ कुठे मीठ?
स्टेटवाला अरे दहावाला नाही इथं.
तर
एकच होय.
त्यांनी एक नाही
हा
तर चेडे.
उचलून आणि परत आईस्क्रीम खाल्ला तर गुलकंद
तर आपण गावाकडे बघू शकताय तुम्ही.
कोणी
भैयानी.
तर इकडे
एक एक तू लय चालू आहे तुम्ही.
तसलं येतं वय, तसलं येतं का तसलं?
अरे
तू आतून त्यासाठी आम्ही गावात नाही आलो. तू नाही दिसला, फोन पण नाही.
अरे पण मी नव्हतो तिथे,
मग तेच सांगते तर
परत
तसले पण फोटो
मी इथं ऊस काढतो.
परत आता येताना भजी खाल्ली,
म्हणून म्हणून
माम
आईस्क्रीम खाल्लं आणि आलं कुळकेत.
कुठं भजी खाल्ली?
वासाडे.
आता काय आणलंय मग?
तुला काय खायचंय?
आता काहीच नाही आणलं.
मी जेवाय जाणार आहे.
हो बरं, कुठं?
वाढदिवस आहे भावकीतला,
कुणाचा? गबारची. कुणाचा बड्डे मामा ते सांगा आधी.
जा तिथं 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 थांब जा.
भावकीतला भावकीतला इथं
एका हॉटेलमध्ये.
नाही घे बारसं बी आणि बर्थडे बी सगळं एकत्र घेतलं.
वा वा वा.
पोरांना नेलं की जेवायला.
कुठल्या ह्याला
आजार पडले की झालं होत.
हात काढ, हात काढ.
मंचुरियन मी असं तिखट झालं म्हणलं गोड काहीतरी खाऊ म्हणून आईस्क्रीम खाल्लं
हा तुझं.
सकाळ रे, काल काल.
तर गावाकडचा सनसेट बघू शकताय तुम्ही. उचल
ए पोरा सर साईडला होतो दोन मिनिट.
संभ्या.
हा, जा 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 की उचलू लागायला जा.
ते टमाट्याची व्हिडिओ.
तर मित्रांनो आपण आत्ता सध्या चाललोय. तर आपण आता आलेलो आहोत मित्रांनो आपल्या टमाट्याच्या शेतात. तर पूर्ण हा पूर्ण हा दोन एकरचा प्लॉट आहे. तर आता फुलं यायला लागलेत, बघू शकते तुम्ही, बारीक बारीक फुलं यायला लागलेत. तर पूर्ण ना इथं एक एकर आहे आणि तिकडं दो तिकडं दोन एकरचा प्लॉट आहे. किती दोन एकरचा, पण टोटल तीन एकर टमाट्याचे आणि प्लस प्लस आणि तीन एकर वांगी, तीन एकर वांगी, तीन एकर टमाटी आणि तीन एकर डब्बू मिरची. तर आत्ताशी फुलं कळी लागली, अजून पंधरा दिवसांनी आपले खतरनाक टमाटे चालू होणार. तसं काय नादच नाही करायचा भाऊ, नाद करायचा नाही, नादच करायचा नाही शेतकऱ्याचं भाऊ, कळलं ना. तर आत्ता पाणी देणं चालू आहे. खतरनाक. इकडं इकडं तर इकडं भुईमुग आहे, इकडे भुईमुग कसा आहे, नाद करता का शेतकऱ्याचं भावांनो. काय समडे, ही आहे समडे आमच्या मामाची पोरगी. कसं आहे चित्र.
रिक्षा.
तर बघा कशी झाडावर चढली. झाड आहे कशाचं, शेवग्याच्या झाडावर चढली, एकदम कुमकुवत आहे झाड. How are you? तर आपण आहे आता गावाकडे मित्रांनो. तर गावाकडची मजा वेगळीच.
आणि मी खाली पडायला आली.
तर आता पडली खाली आणि आपटली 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 अशी. तर चला आपण, तर आपला भुमुग आहे, भुमुग भूम आपलाच आहे, आपलाच आहे भुमुग.
भिवून आपला नाही काय
तर चला आपण आता, हा आपलाच आहे,
भीम आपला नाही, आपला नाही तर भीमून.
आपलाच आहे.
तिकडे साईडला वड.
वाट तिकडून वाडाय पाहिजे तात्या, तिकडे वाडा किती साईड, इकडून आता
आहे भरपूर आहे. खाली वर खाली खाली चिमणे टेकाव तिकडे.
चिमणी टेकाव.
आणि तिकडून उघडच होय.
हा तुझी हाय दुसरा काय वर हा नळ लागेल या.
हाय दोन हाय त्या वाटलं कागद.
अरे इकडे उघडच, इकडे उघडच राहिलं.
अगं शेडे उघडा इकडे. अगं हाय उघडं तर
जायची गेली काय करू बरं मी तरी.
उघडा आहे इथे. ही काय ही बा
उचला तात्या, हे उचला.
तर वर ठेवा की काहीतरी ही.
तू कागद आण.
तिकडे वाईट टाक काय तरी.
रुपये तिकडच्या बाजूला आहे ते टाकडं पाडा, तिकडे आहे ते तिकडे तिकडे.
तर मित्रांनो लाईट गेलेली आहे. कोणाचा आहे दाद्या कांदा? ह कांदा कोणाचा आहे?
हा तुम्हीच लावलं आणि कालवा करतात.
अगं जा म्हटलं बरं, त्याला पाऊस तितका वेळ कळा वय आल्याला.
हा तुमच्या लय जाते दोन्हीकडून बोलतो कसं काय काय माहित. ती जात होता का बळ हाकालताय का कालवा करताय. ए ती पिवळा का?
तर पाऊस आल्यामुळे कांदा झाकायचा चाललाय. कसा पाऊस येतोय आवाज. तर एकदम खतरनाक पाऊस यायला लागलाय मित्रांनो. त्यात लाईट पण गेली. एकदम जोरात पाऊस. गावाला आलो येताना पण पाऊस लागलाय आणि पाऊस आता जोरात चालू झालाय. तर बघू शकताय आवाज.
पावसाचं काय पण व्हिडिओ काढते ते आणि बोललेलं तर काय समजत पण नाही. हळूच बोलते ती एवढी आवाज.